सुटायला लागला. कुत्रा जीव घेऊन पळाला, जीव घेऊन पळायला लागला. मग आम्ही बघितलं, म्हणलं बापरे, म्हणलं आपण आता जाऊ द्या, म्हणलं जे होईल ते आता, फक्त आपला जीव लपून पळलो आम्ही. माझ्या एवढं एवढाच पोरगी आहे माझा, पाचवीतला तो आता माझा मुलगा. सहा वाजेपर्यंत मेंढ्यांकडे गेलो नाही, मग मी जीव दापून बसलो.
एक मुलगी
त्यानं तिथंच बसून खाल्ल्या मेंढ्या. आमची मागणी आमचं वस्तू भेटावा फक्त, आमचं एवढंच अपक्ष आहे. माझं नाव जालिंदर पुंजू धनगर. माझं नाव बुद्रुक चाळीसगावचं राहणार आहे, पण आपलं शिवार खडकी शिवारात शेत आहे, आपण शेतातच राहतो तिथे एम I D सीला लागून जिवाळा गार्डनच्या बाजूला तिथं आपलं शेत आहे, शेतातच राहतो.
मी खडकी. असा
विषय झाला माझ्यावाला, रात्री माझ्याकडे कुत्रा आहे, कुत्रा भुकायला लागला. तर कुत्रा भुकताना माझ्या मग म्हणलं कुत्रा भुकत का बरे बा, मग बॅटरीक मारली, बॅटरीक मारली, मला काही दिसे नाही आणि अडचण असल्यामुळे विषय पुढं मला दिसत नव्हतं. म्हणलं चला, म्हणलं जाऊ द्या म्हणलं. मग त्याच्याने मग मी थांबून घेतलं. थांबल्यानंतर मग झोपू दिलं. नंतर अजून कुत्रा भुकायला लागला, अजून बॅटरी मारली. मग नंतर तो डायरेक्ट कुत्र्यावर सुटायला लागला. कुत्रा जीव घेऊन पळाला, जीव घेऊन पळायला लागला. मग आम्ही बघितलं, म्हणलं बापरे, म्हणलं आपण आता जाऊ द्या, म्हणलं जे होईल ते आता, फक्त आपला जीव वाचवा. मग आम्ही आमचा जीव वाचवला. साडेतीनच्या गोष्ट घडली, साडेतीन वाजता. मग चार साडेचार पाच वाजेपर्यंत आम्ही सहा वाजेपर्यंत मेंढ्यांकडे गेलो नाही. मग मी जीव दापून बसलो. त्यानं तिथंच बसून खाल्ल्या मेंढ्या. माझे दोन चार कोकरे बी खाल्ले, दोन मेंढ्या खाल्ल्या. विषय काय आहे, मग आम्ही आमचा जीव वाचवला ना, असा विषय होता आमचा. हो, त्याच्याने आम्ही जीव वाचल्यामुळं आम्ही जीव लपून पळलो आम्ही. माझे एवढं एवढाच पोरगी आहे माझा, पाचवीतला तो आता माझा मुलगा. एक मुलगी सहावीला जाते, एक मुलगी सातवीला जाते. मग माझ्या मुलांना म्हणलं जाऊ द्या मुलं, खाऊ द्या आपल्या मेंढ्या मुंड्या. त्याच्याने आम्ही जीव वाचवला आमचा, दुसरं काही नाही. आणि मग त्याच्याने मग आम्ही जाऊ द्या म्हणलं, आता दिवस उगला. मग तेव्हा बघितलं किती खादल्या काय खादल्या. मग तेव्हा तो निघून गेला. समक्ष आम्ही आमचा जीव वाचवला ना त्याच्याने. तर आमची एवढीच मागणी, आमच्या जेवढ्या मेंढ्या जेवढे कोकरे तेवढी मागणी आमची एवढीच आहे फक्त अपेक्षा. माझ्या मेंढ्या होत्या, आता तीस हजार रुपयाला मेंढी भेटत नाही, पण सरकारकडून आमची मागणी आमचं वस्तू भेटावा फक्त, आमचं एवढंच अपेक्षा आहे.